राम राम मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे प्रांजल टेक्सटाईल हाऊसमध्ये. आणि आपण कॉन्सेप्ट बिलकुल नवा आणि युनिक आणलेला आहे, बरोबर. आणि तुम्हाला तर माहितीच आहे, सुरत सुरत असा आहे हब आहे, बराबर. याच्यामध्ये कपड्याचे बाबतमध्ये जे कपडा वर्ल्ड वाईज वर्ल्ड वाईज फक्त ते मतलब सुरतलाच भेटतो. जो साडीचा कॉन्सेप्ट आहे, बराबर, तो फक्त सुरतला, कारण सुरत म्हणजे बिलकुल मोठा मोठा टेक्सटाईल हब आहे, बराबर. त्यामुळे टोटल ऑल इंडियामध्ये जे इथून इथूनच परचेज करता, हर साडी इथूनच परचेज करता, कारण इथं पूर्ण तुम्हाला विवरचे आयटम झाले, मिले झाली, सगळं ऑल इन वन सगळे आयटम तुम्हाला इथ इथंच भेटणार आहे. म्हणून आपण सुरतला माहेरघर, साडीचे माहेरघर म्हणतो, बरोबर. आणि असं मी कॉन्सेप्ट आणलेला आहे, अलग अलग कॉन्सेप्ट आणलेला आहे, साडी सगळी अलग अलग आहे, बरोबर. जास्त बात न करता आपण डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करूया. जसं की क्वालिटी तुम्ही पाहू शकता, सगळे अलग अलग होणार आहे. जसं वर्कचे आयटम आहे, वर्कमध्ये बी क्वालिटी अलग अलग येते, सगळी सिरोस्कीवाले आयटम आहे. आणि आता काय जे नवा कपडा चालतोय त्या हिशोबाने आयटम आणलेले. रेटची गोष्ट करू तर आपल्याकडे चारशे पंचावन्न पासून अभि स्टार्ट होणार आहे. जे मी व्हरायटी दाखवणार आहे चारशे पंचावन्न पासून स्टार्ट होणार आहे. पाहू शकता क्वालिटी पाहू शकता, बिलकुल युनिक आणि लुक वाईज पूर्ण कटवर्क केलेलं आहे. क्वालिटी तुम्ही पाहू शकता, बिलकुल युनिक आणि लुक वाईज. आणि याच्यामध्ये सहा कलरची मॅचिंग आणि रेटची गोष्ट करू तर फक्त चारशे पंचावन्न रुपये आहे रेट वाईज आणि युनिक असे आयटम आहे, बरोबर. हंड्रेड पर्सेंट लाईट कलर येणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला सहा कलरची मॅचिंग येणार आहे. काफी प्यारी अशी मॅचिंग आहे, चीज तुम्ही पाहू शकता, प्यारी सी अशी सोबर आणि सिंपल अशी व्हरायटी, बरोबर. आणि एक आहे सिरोक्सीचं वर्क भरपूर चालतंय, त्या हिशोबाने ही कॉन्सेप्ट आणलेला आहे. जसे तुम्ही आयटम पाहू शकता, जिमीचू फॅब्रिक मध्ये व्हरायटी आलेली पाहू शकता तुम्ही, काफी प्यारी आणि सोबर आणि सिंपल, पूर्ण डार्क कलर येणार आहे, पाहू शकता तुम्ही, शानदार अशी व्हरायटी आणि पूर्ण तुम्हाला मस्त असे सिरोस्कीचं काम भेटणार आहे पाहायला. पाहू शकता तुम्ही, हंड्रेड पर्सेंट कटवर्क वगैरे केलेलं आहे आणि काफी फिनिशिंग वाईज आयटम आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला कलर क्वालिटी वेगवेगळे भेटणार आहे, सेम चीज या टाईप होणार आहे. पाहू शकता तुम्ही, काफी मतलब वेअर केल्यानंतर काफी मस्त असा लुक आहे, तो लुक तुम्ही पाहू शकता. शानदार असे कलर क्वालिटी आहे, कलर भी तुम्हाला अलग अलग भेटणार आहे, मस्त डार्क कलर आहे, कारण जे डार्क कलर आपल्या महाराष्ट्रामध्ये जास्त पकड आहे त्याची, त्या हिशोबाने हा कॉन्सेप्ट जो आणलेला आहे, बरोबर. पाहू शकता तुम्ही, काफी प्यारी प्यारी मॅचिंग भी मॅचिंग भी मस्त सहा कलरची छोटी मॅचिंग आहे, पाउच पॅकिंग आहे आणि काफी सोबर सिंपल आणि युनिक असे आयटम आहे. मी रेट सांगणार नाही, रेटची इन्क्वायरी पाहिजे तर पर्टिक्युलर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. जसं की ही आयटम आहे, ही जी आयटम आहे विचित्रा सिल्कमध्ये, विचित्रा सिल्कमध्ये या टाईप व्हरायटी होणार आहे. बॉक्सचा कॉम्बो आहे, मतलब या टाईप पल्लू मध्ये बॉक्स येणार आहे, पूर्ण <clears throat> छोटीशी असं लेस येणार आहे आणि छोटे छोटे बॉक्सच्या असा वर्क मध्ये तुम्हाला टचअप पाहायला भेटणार आहे. सोबर सिंपल आणि युनिक पाहू शकता तुम्ही, शानदार असे आयटम आहे, पाहू शकता तुम्ही, काफी लुक वाईज असे आयटम आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे. जसं बॉक्स सांगितलं तुम्हाला, जसं एक एक डिझाईन झाली, सेम रेटची आयटम आहे, दोन्ही अलग अलग कॉन्सेप्ट आहे, बॉक्स पॅकिंग मध्ये येणार आहे. कलर क्वालिटी या टाईप येणार आहे, काफी प्यारी आणि लुक वाईज कलर मॅचिंग आहे, सहा आठ कलरची मॅचिंग येणार आहे. सोबर सिंपल युनिक आयटम आहे, रेट वाईज आयटम आहे. रेटची इन्क्वायरी पाहिजे पर्टिक्युलर स्क्रीनवर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. जसं की ही आयटम आयटम पाहू शकता, शानदार असे आयटम आहे. एक पीस ओपन करून दाखवणार आहे आणि कारण लुक तो खोलल्यावर येतो. पाहू शकता तुम्ही शानदार आणि लुक वाईज फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. जो बी पीस तुम्हाला दाखवतोय हंड्रेड पर्सेंट फिनिशिंग वगैरे, कपडा क्वालिटीची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी, कट पूर्ण येणार आहे, बराबर. पाहू शकता तुम्ही शानदार अशी व्हरायटी आणि याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट ब्लाऊज मध्ये बी काम येणार आहे. पाहू शकता तुम्ही किती मस्त सोबर सिंपल आणि टू टोन फॅब्रिक आहे, टू टोन फॅब्रिक आहे आणि काफी स्मूथ आणि हलकं फुलकं फॅब्रिक आहे, बिलकुल हलकं फुलकं, वेट बिलकुल नाहीये, बराबर. आणि क्वालिटीची गोष्ट करू तर फक्त सहा कलरची मॅचिंग आहे, ओनली छोटी मॅचिंग, डस्टी कलर मॅचिंग भेटणार आहे तुम्हाला. सगळं अलग अलग हटके असे आयटम दाखवतोय, जसं की हे आयटम आहे. आयटम पाहू शकता तुम्ही टू टोन कलर फॅब्रिकमध्ये काफी युनिक आणि लुक वाईज आयटम आहे. याच्यामध्ये बी पाहू शकता तुम्ही पूर्ण जरीचं काम केलेलं आहे, बरोबर, सिल्कचं काम केलेलं आहे, धाग्याचा टचअप दिलेला आहे आणि याच्यामध्ये पूर्ण या टाईप लेस होणार आहे, कटवर्क केलेलं आहे, काफी फिनिशिंग वाईज व्हरायटी होणार आहे. पाहू शकता तुम्ही शानदार आणि युनिक असे आयटम होणार आहे आणि पूर्ण तुम्हाला कलर क्वालिटी सगळं वेगवेगळं अलग अलग जे बी तुम्हाला मी दाखवतोय अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे, हंड्रेड पर्सेंट अलग अलग कॉन्सेप्ट भेटणार आहे. सहा कलरची मॅचिंग आहे, त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन बी तुम्हाला भेटणार आहे. कारण व्हिडिओमध्ये पूर्ण कव्हर नाही करू शकत, त्या हिशोबाने मी सिंगल सिंगल डिझाईन लावली. याच्यामध्ये भरपूर डिझाईन आहे, डिझाईन तुम्हाला भेटतील. व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी हंड्रेड पर्सेंट तुम्ही व्हिडिओ कॉल करा आणि लाईव्ह पर्चेसिंग करा, कारण आपली जी पूर्ण टीम आहे ती हंड्रेड पर्सेंट लाईव्ह पर्चेसिंग करते, बरोबर. आणि पूर्ण तुम्हाला गाईड करेल हर रेंजचे आयटम माझ्याकडे. हा जो रेट रेटचा कॉन्सेप्ट आणलेला आहे तो फक्त चारशे पंचावन्न पासून स्टार्ट केलेला आहे. आपल्याकडे हर रेंज आहे, रेंज रेंजची इन्क्वायरी पाहिजे तर पर्टिक्युलर नंबर चालतो, त्याच्यावर तुम्ही हंड्रेड पर्सेंट रेंजची इन्क्वायरी करू शकता. पूर्ण जे बी तुमच्यामध्ये डाऊट आहे ते पूर्ण क्लिअर केला जाईल. पाहू शकता तुम्ही आयटम काफी युनिक अशी सोबर मस्त असं शिफॉन क्वालिटीमध्ये आयटम आहे. आयटम पाहू शकता तुम्ही काफी शानदार अशी आयटम आहे आणि याच्यामध्ये धाग्याचा आणि प्लस प्लस स्टोनचा बी टचअप दिलेला आहे आणि काफी मस्त असा बुटाचा कॉन्सेप्ट पाहू शकता तुम्ही. पूर्ण लेस दिलेली, फिनिशिंग तुम्ही पाहू शकता, काफी प्यारी अशी फिनिशिंग आहे. आणि कलर क्वालिटीची गोष्ट करू तर या टाईप कलर भेटणार आहे तुम्हाला, मस्त असे सोबर सिंपल आणि लाईट कलर मध्ये तुम्हाला व्हरायटी भेटणार आहे, काफी युनिक आणि लुक वाईज. जसं की ही व्हरायटी व्हरायटी सगळी वेगवेगळी दाखवतो तुम्हाला, कॉन्सेप्ट पूर्ण हटके असा आयटम आहे आणि रेट बी सगळ्यांच्या हटके आहे, बराबर. मी तुम्हाला चारशे पंचावन्न पासून तर दोन हजारापर्यंत आयटम दाखवतोय, सगळी अलग अलग कॉन्सेप्ट होणार आहे. रेट मी सांगणार नाही, चीज पाहू शकता कारण किती शानदार असे जरीचे काम आहे, धाग्याचे काम आहे, पाहू शकता पचरंगी धागे दिलेले, काफी फिनिशिंग वाईज आहे, फिनिशिंग तुम्ही पाहू शकता बिलकुल एकवीस आणि प्लस स्टोनचा टचअप दिलेला आहे, जरीमध्ये स्टोनचा टचअप दिलेला आहे, काफी प्यारा असा लुक येतो याच्या. कसं आहे चमक धमक मस्त असं वाटतंय. आणि कपड्याची गोष्ट करू टू टॉवर कपडा आहे, कपडा पाहू शकता तुम्ही शानदार असा कपडा आहे, कपडा बी बिलकुल बेस्ट होणार आहे, कारण ही जी एम्ब्रॉयडरी होते चांगला कपडा राहील तेव्हाच तुम्हाला एम्ब्रॉयडरी केली जाईल आणि त्याची फिनिशिंग येईल, बरोबर. जसं पाहू शकता तुम्ही शानदार सहा कलरची मॅचिंग आहे, युनिक अशी लुक वाईज आयटम आहे, बरोबर. आणि जसं की हे आयटम आहे, आयटम सगळे अलग अलग कॉन्सेप्ट आपल्याकडे सगळं युनिक आणि हटके येतं, पाहू शकता तुम्ही शानदार असे आयटम आहे, पूर्ण जरीमध्ये पाहू शकता तुम्ही, पूर्ण जरी हंड्रेड पर्सेंट कॉपर जरीमध्ये आयटम आहे, प्लस कॉपरचं तुम्हाला मस्त असं सिरोस्कीचा डायमंडचे तुम्हाला त्याच्या पाहून पाहायला भेटून जाईल, पाहू शकता काफी युनिक अशी लुक वाईज असे आयटम आहे आणि पूर्ण लहरिया पॅटर्न आहे, हंड्रेड पर्सेंट लहरिया पॅटर्न आहे, काफी प्यारा असा पॅटर्न आहे, चीज मस्त आहे. कलर क्वालिटीची गोष्ट करू शानदार असे कलर आहे, कलर बी सगळे अलग अलग होणार आहे, पाहू शकता किती मस्त कलर आहे, सहा कलरची मॅचिंग आहे, छोटी मॅचिंग आहे, बिलकुल बेस्ट अशी व्हरायटी पाहू शकता, शानदार आणि लुक वाईज. याच्यामध्ये पण तुम्हाला डिझाईन वेगवेगळी भेटणार आहे, बरोबर. जसं की ही आयटम आहे, आयटम ही धाग्यामध्ये पाहू शकता तुम्ही, हंड्रेड पर्सेंट धाग्यामध्ये प्लस जरीमध्ये पाहू शकता, जरी बी आहे, धागा बी आहे आणि किती शानदार असा आउटिंग केलेली आहे. आणि याचा लुक तुम्ही पाहू शकता, शानदार असा लुक येतोय, लुक मिस बिलकुल बेस्ट असा लुक येतोय. आणि पूर्ण हंड्रेड पर्सेंट तुम्ही फिनिशिंग, क्वालिटी, काम पूर्ण पाहू शकता, पूर्ण तुम्हाला काम बी पूर्ण येणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ब्लाऊज पीसची गोष्ट करू, मस्त असा धुप्यांमध्ये ब्लाऊज पीस येणार आहे, पाहू शकता तुम्ही, काफी प्यारा असा ब्लाऊज पीस बी दिलेला आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे आणि काफी लुक वाईज आणि युनिक अशी आयटम आहे. जसं की हे आयटम आहे, आयटम सगळी हटके आणि लुक वाईज पाहू शकता तुम्ही, शानदार अशी लुक वाईज व्हरायटी, हटके आणि युनिक अशी अलग अलग कॉन्सेप्ट आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. कारण तुमच्या जसं नवं असाल तर तुम्हाला या टाईप फॅन्सी आयटम ही कसं हे पूर्ण शोरूम टेस्ट आहे, शोरूम मध्ये डबल करून सेल करता असे ही व्हरायटी आहे, सगळी अलग अलग कॉन्सेप्ट पाहू शकता तुम्ही. रोज करून आयटम आहे, काफी मस्त अशी आयटम आहे, आयटम पाहू शकता, काफी लुक वाईज आणि युनिक असे आयटम आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला सहा कलरची मॅचिंग भेटणार आहे, युनिक अशी लुक वाईज हे आयटम पाहू शकता तुम्ही, शानदार आणि लुक वाईज. याच्यामध्ये बी अलग अलग कॉन्सेप्ट आहे, भरपूर व्हरायटी. असंच काहीतरी नवं आणि युनिक चॅनलला फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.